नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या अनेक दिवसापासून आपल्या देशामध्ये एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजत आहे, ते म्हणजे अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा केलेला अपमान. लोकसभेमध्ये बोलत असताना ज्या भारतीय जनता पार्टीचे नेते असणारे अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे भारतीय जनता पार्टीकडनं असे अनेक प्रयत्न केले जात आहेत की ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधान यांना आम्ही खूप मोठ्या प्रमाणात मानतो किंवा या दोन्हींवरती आमचं खूप मोठं प्रेम आहे हे दाखविण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं केला जात आहे. त्या त्यासाठी त्यांनी लोकसभेमध्ये एक सभा आयोजित केली होती. त्या ठिकाणी जे आहे भारतीय संविधानावरती जे आहे सर्व नेत्यांना बोलायला लावणार होते व त्याच ठिकाणी भारतीय संविधान आमचं कसं आहे किंवा भारतीय संविधानाला जे आहे आम्ही कसं मानतो हे दाखविण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं केला जात होता. परंतु त्या ठिकाणी बोलत असताना अमित शहा यांच्याकडनं एक चूक घडली. ते नेमकं बोलत असताना म्हणाले की आजकाल आंबेडकर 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 बोलण्याची फॅशन सुरू झाली आणि जो तो उठतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो. अरे तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांऐवजी देवाचं नाव घेतलं तर इतक्या वेळास तुम्हाला सात जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. तर मित्रांनो, एक्झॅक्ट अमित शहा काय म्हणाले तर आपण पाहूयात.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
तर मित्रांनो, हे बोलल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या काँग्रेस पक्षाकडनं चांगलंच मोठं त्यांची पकड करण्यात आली व त्यांना जे आहे मुठीत पकडण्याचं काम केलं. त्या ठिकाणी जे आहे काँग्रेसनं आंदोलन उभं केलं. संपूर्ण देशभरामध्ये अनेक ठिकाणावरनं जे अमित शहा यांच्या विरोधात आंदोलने उभी राहू लागली व त्यासोबत अमित शहा यांच्या विरोधात घोषणा देण्यास सुरुवात झाली. त्या पार्श्वभूमीवरती राहुल गांधी असेल किंवा सोनिया गांधी असेल किंवा त्यासोबत प्रियंका गांधी असेल यासारख्या अनेक विरोधी पक्षांनी ज्या अंगावरती निळे वस्त्र घातले व त्यासोबत हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेतला आणि थेट संसदेपर्यंत चालत गेले आणि त्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केल्यामुळे अमित शहा यांचा लवकरात लवकर राजीनामा घ्यावा अशी मागणी जी आहे नरेंद्र मोदी यांच्याकडे केली. परंतु नरेंद्र मोदी हे जे आहेत अमित शहा यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, आता हे प्रकरण जे आहे चांगलंच मोठं गाजल्यानंतर या प्रकरणावरती साऊथचा अभिनेता असणारा विजय थलपती याने जे आहे स्वतःची प्रतिक्रिया व्यक्त केली. या प्रकरणावरती बोलत असताना त्यांनी जे आहे त्याच्या फेसबुकवरती किंवा एक्सवरती त्यांनी एक पोस्ट लिहिली. त्या ठिकाणी लिहित असताना तो म्हणतो, अरे अमित शहा, तुम्हाला हे समजायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं फॅशन नाही तर ती पॅशन बनलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपण आज स्वातंत्र्यानं जगू शकतो. तुम्ही केंद्रीय मंत्री बनालात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकारामुळेच. आणि त्यासोबत तो बोलत असताना म्हणाला की तुमच्यासारख्या लोकांना ही गोष्ट कळायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर घेऊन नाचायला पाहिजे, कारण ते जर नसते तर आज आपल्या देशाला इतकं सुंदर असं संविधान मिळालं नसतं. आणि अशी पोस्ट लिहिली विजय थलपती यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आभार तर मानलेच, परंतु त्यासोबत त्याने जे आहे थेट अमित शहा यांचे वाभाडे देखील काढले आणि अमित शहा यांना चांगलंच तुफान त्यांनी धुतलेलं आहे. तरी मित्रांनो, अमित शहा यांनी केलेल्या त्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.